गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा. त्यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला ias अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बस झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला ias अधिकाऱ्याशी तुझे संबंध आहे. याने सांगितलं होतं की नाही, माझे अनेकांशी संबंध आहे, कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे. तरी त्यांनी अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री एक वाजेनंतर दिवसभरातून शंभर शंभर वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझं सी डी आर खरा बोलतो, रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहांच्या वक्तव्याचा हे देऊन, हवाला देऊन. मला वाटतं की या संदर्भामध्ये जे सी डी आर आहेत ते दहा वर्षाचे जर गिरीश महाजनांचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे. अशा रंगल्या रात्री, त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जर तथ्य आता बाहेर येईल. मी पण अमित शहा साहेबांची भेट झाली तर मी पण त्यांना हे विचारणार आहे की याच्यामध्ये तथ्य किती आहे. मी स्वतः भेटतो बऱ्याचदा अमित शहा साहेबांना, त्यामुळे त्यांना भेटूनही एखाद्या वेळेस चर्चेमध्ये विषय निघाला तर मी त्यांना हे विचारेल की असं असं खाली चालू आहे तर नक्की काय आहे.
त्यांची अवस्था किती वाईट आहे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. मला बोलायचं असेल तर मी इतकं बोलू शकतो त्यांच्याबद्दल की त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल. त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल. अजूनही सांगतो, त्यांचं आता सगळं संपलेलं आहे, त्यांचं दुकान बंद झालेलं आहे. त्यामुळे ते वाटेल तशी भाषा करतात, वाटेल तसे बरळतात. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे माझ्याविषयी ते काय बोलतात आणि मी काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे.
साहेब, त्यांनी सांगितलं
त्यामुळे मला काही त्यांच्याबद्दल फार टिप्पणी करायची नाही.
साहेब, त्यांनी सांगितलं आमच्याकडे प- पूर्णपणे पुरावे आहेत.
मला वाटतं ते नेहमी म्हणतात, ते सुरुवातीपासून म्हणतायत, त्यावेळेला माझ्याकडे सीडी आहे का काय, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते, वारंवार मी त्यांना आव्हान दिलं, माझी ईडी लावा. त्यांचा जावई अडीच वर्ष तीन वर्ष त्या ठिकाणी जेलमध्ये जाऊन आला. त्यांच्या पत्नींना फक्त जाऊ दिलं नाही आम्ही महिला म्हणून.
थोडं लवचिकता त्याच्यामध्ये घेतली. मला वाटतं त्यानंतर त्यांनी काही दाखवायचं, विनाकारण कमरेखालची भाषा करायची, घाणेरडं बोलायचं, स्वतः नंबर एक तर महाचोर, सगळे धंदे त्यांच्या लोकांना माहीत आहे. मी जर त्यांच्याबद्दल काही वाच्यता केली एका गोष्टीची तर मला वाटतं लोक त्यांना बाहेर निघाल्यावर जोड्यांना मारतील, अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती आहे. मला वाटतं ते ज्येष्ठ आहेत, ते वयाने मोठे आहेत, पण बोलताना तुम्ही माझ्याबरोबर बोला ना, माझ्या कामाबद्दल बोला, माझ्या भ्रष्टाचाराबद्दल बोला आणि जे सत्य तेही बोला. पण काही नसताना फक्त लोकांना काहीतरी भ्रमनिवेश करायचा, काहीतरी लोकांना त्या ठिकाणी खोट्या बातम्या द्यायच्या. माझ्याकडे शिडे म्हणून त्यांनी वारंवार आपल्या समोर, मग मी आपलं सांगेल की वारंवार त्यांनी उल्लेख केला माझ्याकडे हे आहे, माझ्या कशासाठी असं खोटं बोलतायत, कशासाठी लोकांची दिशाभूल करतायत. आणि म्हणून मला वाटतं काय असेल तर दाखवावं. पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर निघाले तरी जोड्याने मारतील.
कोणती गोष्ट आहे? कोणती गोष्ट आहे?
मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही.
अमित शहाकडे तुमचे पुरावे आहेत
मी त्यांच्या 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 इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. मला कमरे खालच्या पातळीवर सोबत नाही. मी सात वर्ष टर्म झाले, मला सात टर्म पस्तीस वर्ष मी आमदार आहे, मी मंत्री होतोय. पण हे बघून त्यांची इतकी जळफळाट होते, त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या, ते बघून त्यांची इतकी जळफळाट होते की ते वाटते तसे बेभान काहीतरी स्टेटमेंट करतायत. मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा, बडबड नाही करायची, एक तरी पुरावा द्यावा कुठेतरी गोष्टीचा. गेल्या अनेक वर्षापासून वारंवार काहीतरी घाणेरडी भाषा करायची, घाणेरडं स्टेटमेंट करायचं, कमरेखालची भाषा करायची, काही सिद्ध करता येत नाही, आरोप करता येत नाही. त्यामुळे मग फक्त एकच त्यांचं की काहीतरी चरित्र हनन करायचं, याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही. माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावा दाखवावा, मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल, मी कधी तोंड दाखवणार नाही कोणाला.
अमित शहाकडे त्यांनी पुरावे दिल्याचं ते सांगत आहेत आणि कुठेतरी तुम्हाला
अमित अमित शहा.
अरे लोकांना दाखव ना म्हणा, लोकांना दाखव ना, बडबड काय करतो फालतू. हा, यांना दिले मी त्यांना दिले, माझ्या मोबाईलमध्ये होते, कसे काय गायब झाले मला माहित नाही, कसे काय हरवले मला माहित नाही, माझा मोबाईल हरवला, लाज वाटत नाही खोटं बोलताना, थोडंसं लाज वाटत नाही खोटं बोलताना. माझा अजूनही आव्हान आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर, एक पुरावा तरी दाखवावा, एक पुरावा तरी दाखवावा. आणि माझा आता अंत बघू नका. मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर खडसे तोंड काळं करूनच बाहेर पडावं गेला, हेल्मेट लावून कोणाला. मी कमरेखालची भाषा करत नाही, मी इतक्या खालच्या थराचा माणूस नाही, मी इतक्या खालच्या थराचा माणूस नाही. घरातलीच गोष्ट आहे, पण मी ती बोलणार नाही, मला बोलायला लावू नका.
महाजन साहेब.
चला.
निवडणुकी.